नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहेत गव्हाच्या पिठाचा पौष्टिक शिरा. खूप स्वादिष्ट लागतो. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकतात आणि झटकन तयार होतो. तर बघूया रेसिपी गव्हाचा पिठाचा शिरा. सर्वप्रथम गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक. तर ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कोरडं भाजायचं आहे. सुरुवातीला भाजताना गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आहे, स्लो फ्लेमवर भाजायचं आहे, म्हणजे ते खमंग भाजले जाईल. त्यासोबतच एका बाजूला मी एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक कापून घेतलेला आहे. एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी गूळ असं प्रमाण एकदम व्यवस्थित होतं. तसंच त्या 1.5 वाटी घ्यायचं आहे पाणी आणि हे गॅसवर ठेवायचं आहे उकळायला. गूळ उकळत असतानाच त्यामध्ये 7 ते 8 इलायची अशा थोड्याशा फोडून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. इलायची ही गुळाच्या पाण्यात उकळल्याने खूप छान स्वाद येतो. तसंच हे पीठसुद्धा आपलं छान खमंग असं भाजून झालेलं आहे, थोडासा रंग बदललेला आहे. आणि आता या स्टेपमध्ये आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक वाटी साजूक तूप. जेवढं आपलं कणिक होती गव्हाची तेवढंच आपल्याला तूप वापरायचं आहे. तर ह्या तुपामध्ये पुन्हा मंद गॅसवर हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणखीन मंद गॅसवर पीठ भाजताना थोडा वेळ लागेल, परंतु तो स्वादिष्टही तेवढाच बनेल. तुपामध्ये खूप छान भाजून झालेलं आहे आता हे पीठ आणि हे गुळाचं पाणीसुद्धा व्यवस्थित असं उकळलेलं आहे. पीठ भाजत असतानाच त्यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. मी या ठिकाणी थोडेसे काजू आणि बदाम टाकून घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा वापरू शकतात. तसेच गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरू शकतात. आता हे गुळाचं पाणी थोडं थोडं करून आपल्याला घालून घ्यायचं आहे यावर आणि पुन्हा थोडं परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं गुळाचं पाणी घालून परतल्यामुळे हे जे शिरा आहे तो खूप छान फुलतो आणि गरम पाण्यामुळे जे शितोडे उडतील ते सुद्धा प्रमाण कमी होईल. म्हणून मी या ठिकाणी थोडं थोडं पाणी घालून परतून घेत आहे.
आणि राहिलेलं हे पाणीसुद्धा वरतून आता टाकून घेते सर्व. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही स्लोच आहे. तुम्ही हा शिरा प्रसादासाठी सुद्धा बनवू शकतात. आपण बऱ्याच वेळा रव्याचा शिरा बनवतो, परंतु हा असा कणकेचा गव्हाच्या पिठाचा तुम्ही शिरा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना खूप आवडेल, खूप स्वादिष्ट बनतो. झाकण ठेवून वगैरे वाफवायची काहीही गरज नाही आहे. तसाच हा खूप सुंदर मऊसूद बनलेला आहे. वरतून एक चमचा आणखीन साजूक तूप घालायचं आहे. हे ऑप्शनल आहेत, नाही घातलं तरी चालेल, परंतु खूप छान स्वाद येतो वरतून तूप टाकल्यानंतर या शिऱ्यामध्ये. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा पद्धतीने करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.